नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने नानकटाईची रेसिपी बघणार आहोत, जी की लहान मुलांसाठी अतिशय आवडीची आणि पौष्टिक ठरणार आहे. कारण यामध्ये मी ना मैदा वापरलाय, फक्त गव्हाच्या पिठाचा वापर करून छान खुसखुशीत भुसभुशीत अशा चवदार नानखटाया जाळीदार छान घरच्या घरी बनवलेल्या आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. सगळं प्रमाण जे आहे ना ते इथे मी मेजरिंग कपने दाखवते, पण तुम्ही कुठल्याही एका वाटीचं प्रमाण घेऊन ह्या प्रमाणानुसार रेसिपी बनवू शकता. इथे एका भांड्यामध्ये मी 0.75 कप साजूक तूप घेतलेलं आहे. रवेदार, वितळलेलं तूप नसावं, छान घट्टसर दाणेदार रवेदार तूप आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता यामध्ये ना आपल्याला 1 कप पिठी साखर घालायची आहे. साखर मिक्सरला फिरून आणि मेजरिंग कपमध्ये 1 कप साखर घेतलेली आहे. चाळणीने छान चाळून घ्यायची, म्हणजे यामध्ये साखरेच्या गाठी राहणार नाही. इथे मी विस्करच्या किंवा तुम्ही बीटर जर असेल तर त्याच्या मदतीने छान हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. अगोदर तूप छान पिठी साखरेबरोबर एकजीव झालंय, त्यानंतर घट्टसर गोळा झालाय. हे सतत फेटत राहायचंय 4 ते 5 मिनिटासाठी. तर बघा इथे आधी छान पिवळसर रंग होता तुपामुळे, जसं जसं आपण याला फेटत जाऊ तसं तसं हे घट्टसर होईल, त्यानंतर असं सैलसर होईल आणि त्यानंतर छान फ्लफी हलकं असं मिश्रण बनून तयार झालंय. अगदी जोरजोरात मी एकाच डिरेक्शननी सतत असं 4-5 मिनिटासाठी फेटून घेतलेलं आहे. रंग बघा हलकासा पिवळसर राहिलाय, बऱ्यापैकी याला सफेद रंग आलाय. यामध्ये हा विस्कर बुडवला की बघा हे कसं मिश्रण तयार झालंय, असं उभं राहतंय. तर हे मिश्रण परफेक्ट आहे. आता यामध्ये ना आपल्याला पिठं घालायची काही, तर यामध्ये ना आता 1 कप त्याच कपने मेजरिंग कपच्या मदतीने मोजून गव्हाचं पीठ घेतलं चाळणीवर. अर्ध्या कपच्या प्रमाणामध्ये इथे बेसन पीठ घालायचं आहे. 1 टीस्पून यामध्ये मी बेकिंग पावडर घालते, बेकिंग सोडा नाही, लक्षात असू द्या. मेजरिंग चमचा नसेल तर पोहे खाण्याचा अर्धासा चमचा तुम्ही घेऊन यामध्ये बेकिंग पावडर घालू शकता. बेकिंग पावडरमुळे नानकटाई छान खुसखुशीत फुलून तयार येते, खमंग होते. पिठं चाळून घेतलेली आहे, रवा चाळण्याची गरज नाही आहे कारण तो मोकळा सुटसुटीत असतो. 2 मोठे चमचे यामध्ये मी म्हणजेच 2 टेबलस्पून रवा घातलेला आहे. अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे, जरी गोडाचा पदार्थ असला तरीसुद्धा. फ्लेवरकरिता यामध्ये वेलची पूड घालायची आपल्याला आणि हातानेच आता हे मिश्रण छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, मी एकजीव म्हटलंय, मळून घ्यायचं नाहीये. जसं आपण कणिक मळतो अगदी तसं दाबून किंवा रगडून हे बिलकुल मळायचं नाहीये. छान सर्व साहित्य एकजीव झालं पाहिजे असं मिळून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. ज्या वेळेला छान ओलसर असं हे मिश्रण तयार होईल ना, त्याचा असा गोळा करायचा प्रयत्न करायचा एका ठिकाणी.
यामध्ये बिलकुल मिश्रण जर सुकं झालं ना तर यामध्ये अजिबात पाणी किंवा दूध वापरू नका, यामुळे नानकटाई कडक होते. जर मिश्रण कोरडं वाटलं तर यामध्ये तुम्ही वरतून थोडंसं साजूक तूप घालू शकता. आता बघा ह्या मिश्रणाला भिजत न ठेवता ताबडतोब याचे आपण आता नानकटाईचे गोळे तयार करायला घेऊयात. तर हातावर असा छोटासा लिंबा एवढा गोळा घेतला आहे, हातावर गोल करायचा, हलकासा मध्यभागी प्रेस करायचा. यावर आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स लावून घ्यायचे आणि आप्पे पात्रामध्ये एक एक आता हे बनवलेले गोळे मी ठेवत जाणार आहे. गोळे मी बनवून घेते तोपर्यंत तुम्ही जर प्रतीक्षा रेसिपीला सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करा आणि ऑलवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. साच्यामध्ये नानकटाई आता ठेवलेली आहे मी. तर आता हे आपल्याला गॅसवर न ठेवता अगोदर इथे लोखंडी तवा मी मंद आचेवर गरम करायला ठेवला होता 5 मिनिटं अगोदर आणि त्यावर आता हे आप्पेपात्र ठेवते. तव्यातून आपोआप याला हीट बसेल आणि छान मस्त असे हे नानकटाई बनून तयार होईल. एक साधारण 20 ते 25 मिनिटे लागतात खालच्या बाजूने छान भाजण्याकरिता. यावर छान असं बसेल असं झाकण ठेवायचं आहे. इथे आता 25 मिनिटे झालेली आहे. दुसरी बाजू याची आता मी पलटून घेते. दुसऱ्या बाजूने आपल्याला हे नानकटाई भाजून घ्यायची आहे. तर बघा किती छान रंग आला आहे, हलकासा बदामीचा रंग आहे. जर तुमचं भांडं जाड पातळ असेल ना त्यानुसार सुद्धा टायमिंग ठरवू शकतो, कमी वेळ लागू शकतो किंवा जास्त वेळ लागू शकतो. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा झाकण ठेवून साधारण 5 मिनिटासाठी ही नानकटाई मी भाजून घेतलेली आहे. सांगितल्याप्रमाणे जसं भांडं जाड पातळ आहे त्यानुसार टाईम कमी जास्त लागू शकतो, पण करपू द्यायचं नाही. अधूनमधून जर तुमच्या लक्षात येत असेल ना नसेल ना तर झाकण काढून एकदा चेक करून बघायचं कितपत ही नानकटाई भाजलेली आहे म्हणून. तर खालच्या बाजूने सुद्धा बघा खूप छान हलकासा लालसर रंग येऊ द्यायचा आहे. अति रंग गडद येऊ देऊ नका, नाहीतर नानकटाई जळल्या जाते. आता सर्व नानकटाई इथे मी काढून घेत आहे. खूप मस्त अगदी भुसभुशीत अशा बनवून तयार झालेल्या आहेत. बनवायला फारसं अवघड नाही आहे. प्रमाण जर लक्षात घेतलं किंवा step by step recipe follow केली तर परफेक्टच होणार. रेसिपी करून बघा, पाहिल्यानंतर कशी वाटली हे कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.